आम्ही नदीतून चाललेलो आहे, प्रसाद वगैरे घेऊन स्वामी आलेले आहेत पाठीमाग. मित्रांनो गुड मॉर्निंग. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी एकदम छान लोकेशनला. आता मी आहे कराड दक्षिण मांड नदी जुजारवाडी या छोट्याशा ब्रिजवर. आणि श्रावण महिना चालू आहे, पाऊस देखील चांगला झाल्यामुळं नदीला भरपूर पाणी आहे, भरपूर प्रमाणात पाणी नदीला आहे. आणि मी आज आलेलो आहे आमच्या सासऱ्यांचं एक छोटंसं इथं फार्म हाऊस आहे, त्याचा आज वास्तुक आहे. मग त्याचं सामान वगैरे घेऊन आलेलो आहे आणि एक छोटासा कार्यक्रम आहे, बोरचं पूजन आहे, पाणी पूजन वगैरे, त्यामुळं आलेलो आहे. मग हे लोकेशन एकदम जबरदस्त आहे बघा. आता माझी गाडी पाठीमागं लावली कारण या छोट्याशा ब्रिजवरून माझी गाडी काही पुढे येत नाहीये, आणि आलीच तर मग काय इकडून नाही नेऊ शकत खाली, कारण रोडवरती पाणी आलेलं आहे. कारण बघताय आमच्या टू व्हीलर आणि रिक्षा वगैरे इथंच लावलेली आहे. तर चला आज छोटे छोटे आपण क्षण बघूया कशा रीतीनं हा इथला निसर्ग आहे. खरंच अशा निसर्गरम्य वातावरणात आल्यानंतर एकदम मनाला एकदम चांगलं वाटतंय. चला पाहूया. हे अशा प्रकारे रोड आहे बघा इथून नदीकडे जाण्याचा हा रोड आहे. आता इकडून गाडी जाणार नाही, त्यामुळे गाडी वरतीच लावलेली आहे. आणि नदीला एकदम खळखळून पाणी आलेलं आहे. सासरे थांबलेले आहेत. नदीचं पाणी पहा.
काय येत नाही गाडी.
तरी अशा रीतीनं रिक्षामध्ये भरून जेवण वगैरे सर्व आणलेलं आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्ते या, Good morning.
इथनं पुढे गाडी जात नाही का?
हा बरं आहे. नाही इथून पुढे गाडी जात नाही.
ओके. आता हे सामान्यच आहे ना? तर हे नदीचं पाणी बघतोय आपण, एकदम खळखळून पाणी जातंय.
1 2 3 हा जा.
स्वामी आलेले आहेत. चला स्वामी, गुड मॉर्निंग.
Good morning.
हे आमचे फेमस स्वामी आहेत, आमच्या गावचे रवी स्वामी म्हणून.
या या तिथं
आता थोड्या वेळात आपण पूजा वगैरे मांडणार आहे, आपण बघणार आहे. चला
जाती गाडी, जाती गाडी.
जात्या कुठे जायचं?
चला, नैवेद्याचं सामान घेऊन चाललोय आम्ही. हे बघा, नदी
हे अशी कसरत आहे, अशी कसरत आहे बघा म्हणावं जरा.
पाण्यानं भरल्यामुळे हा अशी कसरत आहे म्हणतात मामा.
इकडे मंत्री पण लक्ष देत नाही,
हा,
इकडे मंत्री पण लक्ष देत नाही. इथं फुलं सरळ रस्ता केला तर होईल बंधारा बांधून.
तर अशा रीतीने आता आम्ही नदीतून चाललेलो आहे. प्रसाद वगैरे घेऊन स्वामी आलेले आहेत पाठीमाग. काय आहे,
ती गेला रे उडून.
कोणता तरी नवीन पक्षी होता. ओके.
एकच डबा आणलाय.
अशा रीतीनं आम्ही आमच्या फार्म हाऊसवर पोचलोय. आल्या आल्या सासूबाई लागल्या वरडाय. हे बघा, एवढा डबा घेऊन आलोय, ते आलोय म्हणते ह्यान तर बघा आता काय करायचं बघा.
आले आले लागले.
बघा आता सगळं तेल त्याच गेलं आमटीच त्या.
ओके, धर आवळू खाली धर आवळून.
फौजी आमटी भाजी सांडल.
तुझी मदत करते ती करते मला चांगली.
तिकडं फौजी आहे तिकडं. फौजी आमटी सांडेल. भाजी आहे भाजी, भाजी
भाऊ
सुकी भाजी
सुकी भाजी, सुकी भाजी.
पाठीमागे विहीर आहे, पुढे सरा.
आता काय आता अक्काचं काय खरं नाही बाबा नो.
माहिती आहे इकडे विहीर, हे इथली झाडं वगैरे आम्हीच तोडली ते सगळे.
सारखी हिर हिरच करणार आहे.
पण इकडे पुढे सरा.
पण इकडं पुढं
आता हे आहे आमचं फार्म हाऊस, सासरवाडीचं फार्म हाऊस. नदीकडेला गाडी लावायची तिकडं.
विहिरीच्या बाजूला, नदीच्या
हा, विहिरीच्या बाजूला नदीच्या कडेला तिकडं लांब दिसतंय तिकडं गाडी लावल्या,
गाडी लावत झारखंडात लावली.
आणि बोरीच्या समोर हा
तिकडून इकडून आलं.
नाव शाळेत आणि बोरिंगच्या
हा, आणि हे शेती.
माझंच आहे.
समोर जावा.
हा झालं.
किती शर्ट
आणि मस्त शेतामध्ये भुईमुग वगैरे लावलेला आहे. एकदम छान वातावरण आहे या ठिकाणी.
तीनच राहिले.
चमचा कुठं आहे? एक ईदभर काटूक द्या.
ठीक आहे.
एक वितभर काटूक पाहिजे.
वहिनी, ह्या झाडीचं एक ईदभर काटूक द्या.
तर पूजा मांडायची लगबग चालू आहे. थोड्याच वेळात पूजा चालू होईल.
सरळ असावं, उगाच गिरणात गावल्या दिसतंय. सरळ व्हायचं नाही, असं तिरकं बरं आहे.
ठीक आहे,
असं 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 तिरकं काका असं. हा बरोबर आहे, माझ्यावर तोंड बरोबर आहे.
आता पूजे झालेली आहे, महाराजांची दक्षिणा द्यायची चाललेलं आहे.
फुलाची पाकळी घ्या आमच्याकडे असं करून.
राम रामकृष्ण हरे, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. पायापडा स्वामींच्या. आयुष्यमान भव. रामकृष्ण हरे.
Okay.
Thank you.
हा, आणि या ठिकाणी हे प्रसाद वाटायला बसलेले आहेत आणि आता मी देवाच्या पूजनासाठी आलेलो आहे. नारायण महाराज की जय, महाराज की जय. चला प्रसाद द्या.
काका बाहेर जावा, त्या सवाष्णीचं पाय धुवा आणि त्यांना जेवाय बसवा.
बस, अशा प्रकारे आता प्रसाद आम्ही घेतला.
काय काय सव्वाशे पाय धुवायचं आणि पाय पडायचं आहे.
मात्र घरचा
तर
घरचा ज्योतिषी आहे म्हणा.
आहे का? चालतंय.
या अशा प्रकारे महाराजांनी पूजा मांडली. सगळी पूजा वगैरे सगळी झालेली आहे. लाईट नव्हती त्यामुळं आम्ही जरा लेट पोचलो.
मीटिंग झाली.
काय काय मांडले जरा आम्हाला माहिती देता काय? ओके.
हा, या दोघांना ही
तर बघा मंडळी, आजचं काय काय पूजा काय काय मांडलेले आपल्याला महाराज माहिती देणार आहेत. नमस्कार स्वामी, आम्हाला जरा माहिती द्या की आज काय काय केलं ते.
नमस्कार. हा देऊया की. कसे झालं, आज आता सकाळी आले इथं आम्ही सगळं वास्तुशांती पूर्णपणे मांडून घेतलेली आहे.
हा,
आता सुरुवातीला आल्यावर पहिल्यांदा गृहप्रवेश केला.
अच्छा, हे गृहप्रवेश.
गृहप्रवेश करताना हे सूप वगैरे आत घेतलं, त्यात देव सर्व त्यांचे मांडले, ते सर्व गंगाजल सर्व गंगा पूजन करून त्यांचं त्यांना आत घेतलं गृहप्रवेश करून.
अच्छा, हा हा, बरोबर.
हा, आत घेतल्यावर सुरुवातीला आम्ही समय पूजन पृथ्वी पूजन केलं, बरोबर का?
हा हा हा
पृथ्वी पूजन केलं, समय पूजन केलं, गणपती पूजन केलं, कोपऱ्यात तिथं मांडलाय.
हा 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 हा, बरोबर.
परत सुरुवातीला आम्ही प्रधान कलश मांडलाय, यांचे पूर्वज त्यांना सर्वांना इथं निमंत्रण करून त्यांना जेवाय घातलं.
हा हा हा,
परत स्वस्ती पुण्या वाचन मांडले, नवग्रह मांडले, षोडश मात्रका मांडले आणि नांदी समाराधना मांडले.
अच्छा, हा हा हा,
म्हणजे जे कोण राहिलेले असतील त्या सर्वांनी इथं जेवाय घातलं.
बरोबर.
शेवटला होम हवन केलं आणि आरती वगैरे करून आता वरनं धार ओतून त्यांना आंघोळ घालून आता पूर्णपणे त्यांना सुचिरभूत केलेलं आहे.
अच्छा, ओम. हा हा,
अशा रीतीने यांचा पूर्णपणे वास्तुशांती समारंभ संपन्न झालेला आहे.
आजचा संपलेला आहे. धन्यवाद. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघतोय आपण सर्व पाठ पूजन झालेलं आहे.
Okay, thank you.
सगळं पाहुणे मंडळी सगळे येऊन बसलेले आहेत, सवासणी येऊन बसलेले आहेत.
हा, थोडस एक केळी घ्यायचं, कमी करायचं.
तर ठीक.
रात्री तुम्ही जावा पहिले.
तर मित्रांनो, पूजा इथली उरकलेली आहे, वास्तुक शांती झालेली आहे आणि आता आम्ही निघालो नदी पार करून. बाळाला स्वराला घेतलंय खांद्यावर. बघा आता कसं आहे, बारकं बाळ घोड्यावर बसल्यासारखं बसलंय, आहे का नाही ग स्वरा? कसं वाटतंय तुला? छान वाटतंय? आ छान वाटतंय. कोण दिसतंय? अरे वा. तर मित्रांनो, आता स्वराला घेतलंय आपण खांद्यावर. लहानपणी आम्ही पण असं वडिलांच्या खांद्यावर बसायचो, आहे का ना? हा, आता स्वरा बसली खांद्यावरती. बघा मासा कसला पकडला गाळाने, मस्त मासं पकडते ते पुढे गाळाने.
चला, आता ही नदी आलेली आहे आणि या नदीतून आता आम्ही चाललेलो आहे. आणि ह्या नदीतून पाणी जास्त असल्यामुळे स्वरा खांद्यावरती बसली.
पण वरती सोडला ना,
काय करायचं,
खाली सोडला.
खाली कशाला? बघा खाली सोडा म्हणते पाण्यात. कसलं पाणी आहे इथं. हा, इथं मच्छी धरायचं काम चालू आहे बघा. हा, मच्छी पकडतायत. मच्छी गावली का काय?
एक गावली आता चिंगडी.
अरे वा, छान. काय लावताय त्याला? गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ लावून मच्छी पकडायचं काम चालू आहे.
काही लगेच येत आहे पप्पा.
बघू आपण.
आलं आता आता येते. सांगा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज फार्म हाऊसची वास्तुशांती झालेली आहे, बोरची शांती झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे घरी. तर तुम्हाला आजचं आमचं नियोजन कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.